बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. ही एवढी मोठी सहा मजली इमारत, पण हिच्या बांधणीत लिफ्ट नावाच्या वस्तूची योजना मुळीच नाही. सहाव्या मजल्यावरच्या या अगदी शेवटच्या फ्लॅटमध्ये मी राहतो. वस्तुस्थितीच अशी आहे की शंभर पायऱ्या चढून वर आल्यावाचून माझ्या घराचे दार कोणाला ठोठावता येत नाही. सरकारी नोकरीतून निवृत्त झाल्यानंतर स्थिर वास्तव्यासाठी मी मुद्दामच ही जागा पसंत केली आहे. पूजा, जप, धार्मिक वाचन या गोष्टीत भेटीसाठी येणाऱ्या लोकांचा व्यत्यय नको, हाच या निवडीमागचा हेतू. इतके असूनही अनेक जण माझ्याकडे येतात. आपल्यावर गुदरलेली संकटे मनमोकळेपणाने माझ्या कानी घालतात. सुचवावेसे वाटतील ते उपाय मीही त्यांना सुचवतो. ती माणसं ते उपाय करून पाहतात. दुःखाला उतार पडल्यावर निष्ठेनं माझ्याकडे येतात. संकट परिहार झाल्याची वार्ता कृतज्ञतेनं सांगतात. मी कुणी महात्मा आहे असं नाही, अतिंद्रिय ज्ञान मलाच तेवढं गवसलं आहे असंही नाही. चार चौघांसारखा मीही प्रापंचिक माणूस आहे. दुसऱ्याचे दुःख पाहून व ऐकून माझ्या गळ्यात गहिवर दाटतो. त्याचे दुःख कमी झालेले कळले म्हणजे मलाही आराम वाटतो. ईश्वरावर माझी श्रद्धा आहे, अढळ श्रद्धा आहे. जगाचा निर्माता मातेसारखाच प्रेमळ असला पाहिजे अशी माझी धारणा आहे. माझ्या घरातल्या देव्हाऱ्यावर जगन्मातेची मूर्ती आहे. कलात्मकदृष्ट्या ती मूर्ती सुंदर आहे की असुंदर आहे हे खरोखरीच मला समजत नाही. ती सजीव आहे. भक्तांचे भाव तिला समजतात याविषयी मात्र मला संशय नाही. पुरीच्या जगन्नाथाला त्याच्या भक्तांनी दारुब्रह्म म्हणून संबोधले आहे. शिळा वाळूच्या विठ्ठलाचे रूप लोचनी पाहताच तुकोबाला सुख झाले. या साऱ्या कथा मला पटतात, मनपूर्वक पटतात. बुद्धीने मनाशी वितंडवाद मांडला तर बुद्धीलाच हरणे भाग पडते. माझ्यापुरते सांगावयाचे तर माझ्या मनाच्या शहाणपणाविषयी मला संदेह उरलेला नाही. एखादा प्रसंग, एखादी घटना मात्र अशी घडते की माझे शहाणे मन भांबावून जाते, बावरून जाते. आले देवाजीच्या मनात तिथे कोणाचे चालेना एवढेच उद्गार काढून माझे मन स्वस्थ बसते, अस्वस्थपणे स्वस्थ बसते.
चित्रकार चास्करांचा आणि माझा संबंध कैक वर्षांचा. माझ्याकडे नेहमी येणाऱ्या जाणाऱ्यांपैकी तो एक. त्याला अडचण अशी काहीच नव्हती. पैसा महामूळ मिळत होता. मनासारखी बायको मिळाली होती. दोन तीन गुटगुटीत मुले लाभली होती. नाव साऱ्या हिंदुस्थानात गाजत होते. त्याच्या हातची कला अप्रतिम होती. त्याची रेखा जिवंत असायची. जमिनीतून वेल जन्मावी तशी त्याची रेख जन्माला यायची. रंगसंगतीची लकब तर त्याला अशी साधलेली होती की विश्वकर्म्याने आपली बोटे त्याला अंदन दिलीत की काय असं वाटायचं. देवाधर्मावर त्याचा मुळीच विश्वास नव्हता. माझ्या पूजापाठाची तो सदान कदा टर उडवायचा, खोद खोदून विचारायचा, कुठं आहे तुमचा देव? मी त्याच्याचकडे बोट दाखवले म्हणजे तो खदखदून हसायचा आणि म्हणायचा, हेही एक सोंग आहे हा. नास्तिक म्हणवणाऱ्या चंद्रकांत चास्करला देव आठवावा अशी वेळ एकदा आली. एकाएकी त्याच्या कलेचा भाव उतरला. त्याच्या चित्रांना कुणी विचारीनासे झाले. बापडा अगदी रडकुंडीला आला. आजच्यापेक्षा उद्याचा दिवस अधिक कठोर ठरू लागला. दिडकी दिसेनाशी झाली. ही अवस्था सतत आठ वर्षे राहिली. अपुऱ्या निगराणीमुळे त्याची दोन पोरं देवाघरी गेली. बायकोला क्षय झाला. हाताना चित्रणाचा विसर पडला. एका मंगळवारी तो माझ्याकडे आला. मी पूजेस बसलो होतो. त्याने होऊन साष्टांग नमस्कार घातला. मी मनोमन ओळखले की बापडा आता रस्त्यावर आला आहे. त्याला काहीच बोललो नाही. जगन्मातेला साकडं घातलं. आई, याने विचारले तर काय सांगू? तुमचा मुळीच विश्वास बसणार नाही या गोष्टीवर. पण मातेच्या ओठाने हालचाल केली. कुणी कानात बोलल्यावर ऐकू येते तसे केवळ दोनच शब्द माझ्या कानी आले, रामकृष्ण परमहंस. माझ्या सर्वांगाला घाम सुटला. नसा नसातील रक्त उकळत गेल्यासारखे वाटले. सारे शरीरच कापराच्या वडीसारखे पेटले. माझ्या जागी एक नुसती ज्योतच स्थिरावल्याचे मला स्पष्ट जाणवले. धीरे धीरे ती ज्योत विझली. ती कापूरवडी नाहीशी झाली. नुसता सुगंध उरला. माझी काहीतरी हालचाल झाली असावी. चंद्रकांतांच्या ते लक्षात आले.
पश्चाताप दग्ध स्वरात तो बोलला, माझ्यासाठी मातेजवळ मागणं मागा आता. मी थकलोय. आता तिनं कृपा केली नाही तर मी मातीला मिळेन. मी अपराधी आहे, शतशः अपराधी आहे. कांटाळ्या बसतील इतक्या मोठ्याने मी ओरडलो, रामकृष्ण परमहंस. त्या ओरडण्याचे निनाद पूजेच्या उपकरणातून निनादले. चंद्रकांताने देवाऱ्यापुढे साष्टांग नमस्कार घातला. आपल्या कानशिलात मारून घेतल्या. न बोलता न सांगता तो चालता झाला. पुढे जवळजवळ महिनाभर मी त्याची वाट पाहिली. तो आला नाही. शेवटी माझ्याच मनी आले की आपण त्याच्या समाचारला गेले पाहिजे. मी त्याच्या घरी गेलो. त्याची क्षयी पत्नी उदासवानी बसली होती. एकटीच बसली होती. चास्कर आहेत का? माझ्या प्रश्नाने ती भानावर आली. नाहीत, या. तिनं मला ओळखलं असावं. उठून आपल्या जुनेराचा पदर सावरीत ती बोलली. तिच्या स्वरावरून वाटले ती बराच वेळ रडत असावी. डोळे मात्र कोरडे ठणठणीत होते. कुठं गेलेत? मी विचारले. त्यांचं त्यांचं ती अडकळली. काय झालं? डोक्यावर परिणाम झालाय त्यांच्या. सारखे चित्र रंगवीत बसतात, दुसरी शुद्धच नाही. असतात कुठं? त्यांच्या खोलीवर. कोणत्या? ती चित्र काढायला बसायची ती खोली. दादरची? हम्म. मी तसाच उतरलो आणि त्याच्या खोलीवर गेलो. बाहेरचे दार किलकिलेच होते. थोडे ढकलताच ते उघडले. आतला देखावा अक्षरशः अजब होता. माझे डोळे तर दिपून गेले. रंगदाणीतील रंग ओले होते. कुंचल्यांची तोंडे माखलेली होती. ते सामान तसेच ठेवून चित्रकार दूर झाला होता. दारालगतच्या भिंतीला पाठ टेकून तो विसावला होता. दाढी बोट बोट वाढलेली, कपडे मळून चोथा झाले होते. तोंडावर रंगाचे फराटे उमटले होते. केसांच्या जटा झाल्या होत्या. नाड्या थंडावल्यासारखा तो निश्चल बसला होता. श्वासोच्छ्वासांची वाहनी जाणवत होती. नाहीतर कुणालाही ते प्रेत वाटले असते. चित्रकार प्रेतासारखा पडला होता आणि त्याने निर्माण केलेले चित्र मात्र सजीवतेने उजळून निघाले होते. समोरच एका बैठ्या इझिलवर एक मोठा बोर्ड होता. त्यावर ऐस पैस कागद होता आणि त्यावर परमहंसांची स्वारी साकार झाली होती.
तेच करुणार्द्र डोळे, किंचित उघडे ओठ, ओघळलेली छाती, मातेच्या छातीसारखी. माने भेज दिया तुझे. कोण बोलले कुणास ठाऊक. शब्द मात्र मी स्पष्ट ऐकले. सर्वांगावर घाम डवरला. ते चित्रच बोलले असले पाहिजे. ते काय प्रत्यक्ष स्वामीजी समोर बसले होते. मला काही सुचेना. तिथून निघावे असे वाटे ना, उभे राहावे ना. अंगाला कापरे भरले. स्वामीजी समोर होते, प्रत्यक्ष रामकृष्ण परमहंस. कोण दादा? त्या आवाजाने मला वाचवले, नाहीतर मी दंडवत कोसळलो असतो. हो, जागलेल्या चित्रकाराकडे वळत मी प्रतिसाद दिला. चंद्रकांत धडपडून उठला, थोडका हसला. ते हसणे वेड्याचे नव्हते, ते हसणे तृप्ताचे होते. प्रसूती वेदनांतून मुक्त झालेली सुभगा अपत्यमुख पाहिल्यावर हसते ना, तसले ते हसणे होते. कसं उतरलंय चित्र? जिवंत, साक्षात स्वामीजी वाटतात. हाताने जमिनीचा आधार घेत चंद्रकांत उठून उभा राहिला. इतक्यात दाराशी कुणाच्या तरी सावट आला. कोण आहे? मीच विचारले. मी काथवटे. नागपूरचे? जी. तुमच्याकडे गेलो होतो, तिथून या चित्रकारांच्या बिराडी गेलो, तिथे हा पत्ता मिळाला. आज आईचा लीला दिवस होता. चित्र तयार झाले होते. रंगीत छपाई करणाऱ्या एका मोठ्या छापखान्याचा मालक आपण होऊन पत्ता शोधित दारी आला होता. या, मी म्हणालो. काथवटे आत आले आणि समोरच्या चित्राकडे पाहून पुतळ्यासारखे स्तब्ध झाले. पाच मिनिटांनंतर त्यांचे हात हलले, ते जोडले गेले. तोंडातून शब्द निघाले, अप्रतिम, अप्रतिम. हे चित्रकार चास्कर. मी ओळखीची संधी घेतली. चास्करने एक खुर्ची सरकवली. कमाल आहे. ते बसले. निश्चयपूर्वक स्वतःलाच म्हणाले, अब्जावधी प्रती खपतील या चित्राच्या. छापता? मी. अशी संधी कोण सोडील? काय द्याल? मागाल ते. एक हजार रुपये दिले. ते खिशातून चेकबुक काढू लागले. चंद्रकांत चाळवला. त्याचे डोळे बदलले. कलाकाराच्या समाधीतून तो व्यावहारिक जागरूकतेत उतरला. कातवट्यांना उद्देशून तो म्हणाला, एक रकमी पैसे देऊ नका, रॉयल्टी द्या. किती पर्सेंट बोला? फिफ्टी. चित्रकार बोलला. माझ्या जिभेला राहावे ना. मी आवरायचा प्रयत्न केला, पण ती बोललीच, अरे मिळता आहे ते घे, आज तेवढेही पैसे कामी येतील. नाही, इतकी वर्ष सोसली कळ, आता लाभच झाला पाहिजे. हे लाखांचा व्यापार करतील, मी का कमी घेऊ? चित्राचा निर्माताच का दरिद्री राहावा? मला त्याचे बोलणे आवडले नाही. मला माहीत होते ते चित्र महामायेने रंगवले आहे. चित्रकाराला निर्मातेपणाचा भ्रम झाला आहे. पाच हजार द्यायची तयारी आहे माझी. कातवटे शेवटचा सवाल बोलले. चंद्रकांतने नकारार्थी मान डोलावली. ठीक आहे, विचार करा, मी उद्या परत येईन. चंद्रकांतने परत मान डोलावली. मी आणि काथवटे त्याचा निरोप घेऊन निघालो. काथवटे माझ्याकडे आले होते. त्यांच्या मुलीचे लग्न ठरत होते. तो संबंध इष्ट होईल की नाही हे त्यांना मला विचारायचे होते. त्या दिवशी मला काही सांगताच आलं नाही. मी त्यांना थांबवून घेतलं. दुसऱ्या दिवशी मी देवघराकडे जाणार एवढ्यात चंद्रकांताची पत्नी आली. शंभर पायऱ्या चढून आल्यामुळे त्या क्षीण स्त्रीला धाप लागली होती. आल्या आल्या ती मटकन खालीच बसली. माझ्या पत्नीने धावत येऊन वारा घातला. तोंडावर पाणी शिंपडले. ती सावध झाली. ह्यांनी बोलावलंय दादांना, ती म्हणाली. मला वाटले त्याचा विचार फिरला असेल. काथवट्यांकडचे पाच हजार मिळाले तर या क्षयी स्त्रीला औषध पाणी होईल, कोसळलेला संसार परत उभा राहील. कधी चुकावयाचा नाही तो नित्यनेम मी चुकवला. सोहळं सोडून टाकलं, कपडे केले आणि काथवट्यांना म्हणालो, चला. चित्रकाराच्या पत्नीला माझ्या पत्नीने थांबवून घेतले. आम्ही दोघे जिना उतरलो. चास्करांच्या खोलीकडे गेलो. त्या खोलीची अवस्था पुरात सापडल्या घरासारखी झाली होती. गुडघाभर पाणी खोलीत साचले होते. आम्ही दाराशी जातात चित्रकार चास्कर मोठमोठ्याने हसू लागला. ते हसू मात्र वेड्याचे होते. ते चित्र? काथवटे म्हणाले. हे पहा, केवढ्याला घेता? घ्या.
चंद्रकांताने तो बोर्ड आमच्या समोर धरला. सारे चित्र धुवून गेलेले होते. नुसता कागद उरला होता. स्वर्गाच्या जागी स्मशान उरले होते. असं कसं झालं? मी कळवळून बोललो. तोंडातून शब्द आणि डोळ्यातून पाणी एकदम ओघळले. मोरीतला नळ उघडा राहिला दादा. कालच्या सोन्याची आज माती झाली. आता तसं चित्र होणार नाही, होणार नाही. तो पुन्हा खदखदून हसू लागला, ओरडू लागला, परमहंस, परमहंस. या घटनेचा अर्थ मला अजून कळलेला नाही. माझे शहाणे मन भांबावून गेले आहे, बावरून गेले आहे. चास्कर तर वेडाच झाला आहे. माझे डोळेही हलले आहेत. मातेच्या मूर्तीतील सजगता मला जाणवेनाशी झाली आहे. हाती आलेले एक अपूर्व सुख हातातून निसटून गेले आहे. मी फार कष्टी झालो, फार कष्टी झालो आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्या सकाळी अकरा वाजता एका नवीन कथेसोबत. आपल्या प्रतिसादाबद्दल आम्ही शतशः आभारी आहोत. मराठी वाङ्मयातील प्रसिद्ध कादंबऱ्या आणि कथासंग्रह ऐकण्यासाठी आमचे बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा व अभिवाचन आवडल्यास नक्की लाईक करा. आत्तापर्यंत आम्ही सादर केलेल्या सर्व कथा कादंबऱ्यांची लिंक आमच्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आपल्याशी संवाद साधायलाही आम्हाला नक्की आवडेल. आमचा संपर्क क्रमांक आहे nine nine six zero one two zero five two one. पुन्हा एकदा धन्यवाद. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.